नमस्कार. आपण ऐकणार आहोत डॉक्टर सौ कुमुदताई गोसावी लिखित अरूपे घेतले रूप, परमपूज्य हरिकाका यांचं जीवन दर्शन. आज आपला भाग चाललाय पहिला, अनुपम अनुभूती. एका प्रशांत पहाटेच्या पाऊल खुणा मागे टाकीत एक अँबॅसेडर कार सहा व्यक्तींना घेऊन साताऱ्याहून कर्नाटकातल्या हत्तरगीकडे भरधाव वेगाने चालली होती आणि बघता बघता अवघ्या दीड तासात तिने कोल्हापूरही गाठलं आणि त्याच द्रुतगतीच्या लयीत तिने निपाणीच्या रम्य परिसरातही प्रवेश केला. प्रवासाला निघाल्यापासून सातारी गप्पांना तर रंगच चढला होता. फार फार दिवसांनी चार जुने स्नेही एकत्र आलेले होते, त्यामुळे पूर्वस्मृतींना नकळतच साथ घातली गेली जात होती. मधूनच हास्यांची कारंजी थुई थुई नाचत होती. एकेका स्मृतीत खूप काही दडलेलं होतं आणि सर्वांनाच ते सुखावून जातही होतं. निपाणीच्या निशाणींनी मात्र गाडीचा तुफान वेग थोडासा मंदावला. कशासाठी हे साऱ्यांनाच ठाऊक होतं. पृथ्वीवरच्या अमृताची चव चाखण्यासाठी सारेच आतुरले होते. या अमृताची गोडी चाखण्याचं भाग्य माझ्या भाळी नसल्यामुळे पुढ्यात आलेल्या शुद्ध दुधाची चव चाखत मी आमच्या समवेत असलेल्या डॉक्टर विठ्ठलराव पेंढारकर यांना म्हटलं, डॉक्टर, पचेल ना हो हे दूध मला? हो, कारण आम्हाला पाण्यात दूध मिसळून दूध पिण्याची सवय आहे. यावर सगळेच जण खळखळून हसले आणि माझ्या पुढ्यातील ग्लासभर दुधाचा मी मात्र आस्वाद घेत राहिले. निपाणी सोडताच हत्तरगी जसजशी जवळ येऊ लागली तसतशी आम्हा सर्वांची उत्सुकता वाढत गेली. कारण ज्याच्यासाठी आम्ही निघालेलो होतो त्या हत्तरगीच्या मठासंबंधी आमच्या मनात मोठं कुतूहल होतं. एकेकाच्या कल्पनेच्या हिंदोळ्यावर ते आंदोळतही होतं. त्या सकाळी सुमारे साडेनऊच्या सुमारास आम्ही हत्तरगीच्या मठाजवळ पोचलो. या मठाच्या पुढ्यातील औदुंबरानेच आमचं प्रथम स्वागत केलं. त्याच्या छायेत डॉक्टरांनी गाडी थांबवली, ज्याच्यामुळे आम्ही इथवर पोचलेलो होतो. त्या आमच्याबरोबर आलेल्या पुण्याच्या वामनराव देशपांडे यांनी आम्हाला प्रथम औदुंबराच्या पायाशी असलेल्या एका मंदिरातील दत्तमूर्तींचं दर्शन घ्यायला लावून नंतर मग आम्हाला त्यांनी मठात नेलं. मठाच्या सोप्यावरील एका कोपऱ्यात पलंगावर पांढरी शुभ्र अर्धी विजार आणि अंगात बंडी घातलेली एक व्यक्ती मांडी घालून बसलेली. काहीशी ओणवून काही समोर बसलेल्या व्यक्तींशी मोठ्या दिलखुलासपणे बोलत असलेली आम्हाला दिसली. गौरवर्ण कांती, विशाल भालप्रदेश, सतेज देहयष्टी आणि प्रसन्न मुद्रा बघून हेच हे काका ज्यांना भेटण्यासाठी आम्ही आतुर होतो ते, अशी खुणगाठ बहुधा आम्ही साऱ्यांनीच मनात बांधली. कोणी काहीही न सांगताच आम्ही त्यांच्या पुढ्यात जाऊन उभे ठाकलो.
ज्यांना या काकांच्या भेटीचा ध्यास गेली कित्येक वर्ष लागलेला होता ते आमचे बापू काका सोमण यांनी पुढे होऊन आम्ही आल्याची वर्दी दिली. त्यांचा पूर्वपरिचय असल्यामुळे परस्परांची ओळख पटताच हास्याची तर तारच छेडली गेली. आलेल्या आम्हा सर्वांचं हसून स्वागत करीत त्यांनी आम्हाला खाली बसण्यासाठी मृगासनं मागवली. आमचा जीव भांड्यात पडला, कारण आम्ही पूर्वसूचना न देता किंवा पूर्व परवानगी न घेताच तिथे दत्त म्हणून पोचलो होतो. मठाच्या शिस्तीबद्दल बरंच काही यापूर्वी ऐकलेलं होतं. आमच्या एका अनामिक चिंतेला त्यांच्या या एका छोट्याशा कृतीने तिथून चोर पावलांनीच निघून जावं लागलं. आमच्यापैकी प्रत्येकाचा परिचय काकांनी अगत्याने करून घेतला. एकेकाला अगदी सहजपणे एखाद दुसरा मार्मिक प्रश्न हसत हसत विचारून त्याचा वेध घेत घेत ते आमच्यात केव्हा मिसळून गेले तेच कळलं नाही. जणू काही आम्ही त्यांची निमंत्रित पाहुणे मंडळीच बरं का. आम्ही तिथे बसलेलो असताना कधी गावातली तर कधी परगावची मंडळी काकांच्या भेटीसाठी सतत येत होती. आलेली माणसं प्रसाद म्हणून बरोबर आणलेली केळी किंवा पेढे त्यांच्या पुढ्यात ठेवून त्यांना नमस्कार करून क्षणभर रेंगाळायची. काका त्यांची त्वरित दखल घ्यायचे, त्यांचं नाव गाव विचारून घ्यायचे. त्यांनी ठेवलेल्या पुढ्यातील प्रसादापैकीच काही भाग त्यांच्या ओट्यात टाकायचे की मग शांतपणे मिळेल त्या जागी ती जाऊन बसायची. उरलेला प्रसाद काका तिथे असलेल्या सर्वांना लगेचच वाटून टाकायचे. त्या भाग्याचे धनी आम्हीही होत होतो. प्रसाद वाटून होताच काका एकेका व्यक्तीला तिच्या येण्याचं कारण विचारायचे. लौकिकातील चिंतेचा भार डोईवर घेऊन येणारी ही माणसं कधी मोकळी होऊन सरळ सरळ काय ते सांगून टाकत, तर काही शब्दांच्या शोधात अडखळत अडखळत आपल्या व्यथांची वीण विणण्याचा प्रयत्नही करत असत. आणि काका मात्र या सर्वांच्या मनातील संकल्प विकल्पांना मोकळी वाट करून देण्यासाठी प्रत्येकाच्या मदतीला धावून जात असत. कन्नड भाषिकांच्या बरोबर त्यांच्या मायभाषेतून तर मराठी माणसाशी मराठीतून बोलत. एकेकाची समस्या ते इतक्या चटकन सोडवून देत असत की त्यांचं हे अजब कौशल्य पाहून आम्ही तर विस्मितच झालो. आलेल्या मंडळींना समाधानानं परतवून काका आमच्याकडे वळून म्हणाले, हां सांगा, एवढ्या लांबून तुम्ही सर्वजण कशासाठी आला आहात ते? आमच्यातलेच बापू काका उत्तरले, आपला आशीर्वाद घेण्यासाठी. आशीर्वाद काय मागून मिळत असतो का रे? कशासाठी हवा आहे सगळ्यांना तुम्हाला आशीर्वाद? असं काकांनी म्हणताच उत्तरादाखल बापू काकांनी आपल्या हातातला माझा प्रबंध पुढे करीत म्हटलं, या मुलीने संत एकनाथांच्या स्फुट लेखनावर आधारित प्रबंध लिहिलेला आहे. तो प्रकाशित व्हावा अशी आम्हा सर्वांचीच इच्छा आहे, त्यासाठी आशीर्वाद हवा.
काकांनी प्रबंध घेऊन क्षणभरच न्याहाळला आणि आम्हाला बजावलं की तुम्ही माध्यान्ह प्रहरी फार लांबून आला आहात, तेव्हा आधी भोजन करा आणि मग नंतर, असं म्हणत त्यांनी घरातल्या लोकांना आमची पानं वाढायलाही सांगितली. आम्हाला मोठंच नवल वाटलं, कारण आमच्या जेवणाची काकांनी वर्दी दिली केव्हा हेही आम्हाला कळलं नाही. वास्तविक आम्ही प्रवासाची शिदोरी घेऊनच आलेलो होतो. वाटेतच खाणार होतो. पदार्थही चांगले दोन दिवस पुरतील एवढे जमा झालेले होते. परंतु काकांच्या अगत्याने आम्ही एवढे भारावून गेलो की एका शब्दानेही विरोध न दर्शवता, नव्हे तो शिष्टाचारही न पाळता आम्ही लगेच पाटावर जाऊनही बसलो. काकाही आमच्या पंक्तीला येऊन बसले. आम्ही आणलेल्या पदार्थातील एक पुरी प्रसाद म्हणून मागून घेऊन त्यांनी आम्हालाच चकित केलं. त्यांच्याकडच्या त्या वेळच्या गरम गरम आमटी आणि भाताची चव तर बराच काळ जिभेवर रेंगाळली. यथेच्छ भोजनानंतर तृप्तीची ढेकर देत आम्ही हॉलमध्ये येताच मला सांगण्यात आलं की मी काकांसमोर माझ्या प्रबंधासंबंधी चार शब्द सांगावेत. खरं तर काकांनी जेव्हा प्रथम माझा प्रबंध चाळला त्यावेळीच त्यासंबंधी काय जाणायचं ते जाणल्याच्या खुणा त्यांच्या मुद्रेवरील बदलत्या रेषा सांगतही होत्या. त्याहून वेगळं असं मी काय सांगणार होते? तरीही काकांची आज्ञा प्रमाण मानून मला काहीतरी सांगावं लागणारच होतं. संत एकनाथांच्या स्फुट लेखनामागील प्रेरणा, त्यांचं स्वरूप या संदर्भात नाथ प्रेरणेनेच मी जे जे बोलत होते ते मोठ्या तन्मयतेने काका ऐकत होते आणि मध्येच कौतुकाने मानही डोलवत होते. डोळे मिटून घेऊन नाथ वाङ्मयाचा आस्वाद घेत घेत सुखावून जात होते. जुळून आलेले सूर जेव्हा थांबले तेव्हा काकांची लागलेली भावसमाधी त्यानंतर काही वेळाने उतरली. त्यांनीच मृदू शब्दात आम्हाला विचारलं, काय प्रबंधाचं प्रकाशन करायचं आहे का? आम्ही मानेला लगेचच होकार दिला. खर्च किती येईल? काकांचा मूलभूत प्रश्न. बापू काकांनी उत्तर दिलं ते ऐकताच मृदुंगावर कडाडून थाप पडावी तशा आवेशात ते उद्गारले, बोला सोमण बाबा, मग मी काय करू? या अनपेक्षित बोलाने सारेच हादरले. बापू काका तर शहारूनच गेले. विशेषतः त्यांच्या सोमण बाबा या अभिधानाने पूर्व ऋणानुबंधाच्या वीणेच्या तारा जणू काही भावस्पर्शी रूपात छेडल्या गेल्या. तिने सोमण बाबांची कायाच पुलकित झाली. त्याबरोबरच एका अनोख्या नात्याचा अनुबंध ती जोडून गेली. त्या तृप्तीच्या लयीतच बापू काका म्हणाले, आम्ही आपले फक्त आशीर्वादच घेण्यासाठी आलेलो आहोत.
काका प्रसन्नपणे हसले आणि त्यांनी आपल्या शिष्याला बोलावून घेऊन त्याला गणेश पूजनाची तयारी करायला सांगितलं. अरे, गणेशाला व्हायला ते सातारी फूल आणा बरं, असं म्हणताच आमच्या चेहऱ्यावरील बदललेले भाव काकांच्या सूक्ष्म नजरेने टिपले. आपण होऊन त्यांनी सातारी फुलाचा खुलासा केला. सातारहून मुद्दाम मोतिया रंगाची जास्वंदीची फांदी आणून त्यांनी बागेत लावली होती. तिला आलेलं फूल ते सातारी फूल. त्यांच्या या स्पष्टीकरणानं सातारकरांची कळी मात्र चांगलीच खुलली. हं, फुलं आणायला गेलेल्या व्यक्तीने जेव्हा फुलाऐवजी त्या सातारी फुलाची कळी काकांच्या पुढ्यात ठेवली त्यावेळी त्यांनी, अरे ही कोवळी कळी अद्याप उमलायची आहे रे, असं म्हणत मंदार आणायला बजावलं. मंदार, चाफा, गुलाब अशी कितीतरी फुलं आणि पूजा साहित्य समोर आल्यावर श्री गणेशाच्या पूजेला वसंतराव पिंगळे यांच्या हस्ते प्रारंभ झाला. काकांनी आज स्वतः पौरोहित्य केलं. तसं आधी सर्वांना बजावलंही. एकेका शास्त्रशुद्ध नाममंत्राच्या जयघोषात भावगंधमय वातावरणात हा पूजेचा सोहळा चालू होता. गणेश पूजनानंतर प्रबंधाचं पूजन काकांनी ते माझ्या हातून करून घेतलं. प्रबंध जवळ घेऊन त्यातल्या नाथांच्या छायाचित्रांचं स्वतः पूजन केलं. त्यातला थोडासा भाग माझ्याकडून वाचूनही घेतला आणि हा प्रबंध लवकर प्रकाशित व्हावा म्हणून तोंड भरून आशीर्वादही दिला. गुरुवर्यांच्या हातून स प्रबंध प्रकाशन संकल्पाचा नारळही फोडला गेला. प्रसाद देतानाही काकांना होणारा आनंद लक्षणीयच होता. देणाऱ्याचे हात हजारो, दुबळी माझी झोळी, अशीच आमची अवस्था झाली होती. प्रत्येकजण या मंत्रमुग्ध वातावरणाने भारावून गेलेला होता. प्रसाद वाटून होताच काकांनी स्वतःच्या उजव्या बाजूला असलेला आपला शर्ट प्रथम हातात घेतला. तो थोडासा उचलून बघत असताना त्यांनी बापू काकांच्याकडे बघत हसून म्हटलं, त्यांच्या अंगात जर शर्ट नाही, मे महिन्यातील उकाड्यामुळे बापू काकांनी मघाशीच अंगातला शर्ट बाजूला काढून ठेवलेला होता, तर मी तरी कशाला घालू? शर्टाच्या खिशातली अलगद काढलेली एक पुरचुंडी माझ्या हाती देऊन त्यातली रक्कम मला मोजायला सांगितली. मोजलेले एक हजार रुपये मी त्यांच्या हातात देताच खाली वाकून गणेश पूजनातलं एक रुपयाचं नाणं बघून ते हातात द्यायला मला सांगितलं. ते मी देताच हातातल्या रकमेवर ते नाणं ठेवून बापू काकांना खुणेने जवळ बोलवलं आणि प्रबंध प्रकाशनाला हे माझे आशीर्वाद असंच म्हणून त्यांच्या ओटीत ते घालायला लावलं. काकांच्या या कल्पित कृतीने साऱ्यांनाच गोड धक्का दिला. आंधळा मागतो एक डोळा आणि देव देतो दोन, या अनुभूतीने रोमांच सर्वांच्या संगी फुलले. त्यांनी क्षणभर साऱ्यांना मुग्धच करून सोडलं.
शेवटी काकांनी ही मुग्धता संपवली. बापू काकांच्या ओल्या झालेल्या डोळ्यांच्या कडा न्याहाळीत ते म्हणाले, सोमण बाबा, यावर्षी आम्ही आहोत, पुढच्या वर्षीचं काही सांगता येणार नाही. तेव्हा या मुलीचा प्रबंध प्रकाशित झालेला मला याची देही याची डोळा बघू देत. आणि नंतर ते मला म्हणाले, मुली, यावर्षी गोकुळ अष्टमीच्या उत्सवाला तू तुझ्या मुलांना घेऊन ये बरं. माझ्या आधी बापूकाकांनीच होकार भरला. मला तर राहवलंच नाही. मी सहज बोलून गेले, बापू काकांनाही मी घेऊन येईन. त्यावर काका एकदम गरजले, तू कोण? मी घेऊन येईन म्हणे. तू कोण ग त्यांना घेऊन येणारी? जगदंबा की हिडिंबा? त्यांच्या गर्जनेने मी चांगलीच ओशाळले. त्यावर खळखळून हसत ते म्हणाले, तू तर माझी बहीण आहेस ग. काकांच्या या गूढ बोलण्याचा अर्थ समजून घेण्याचं सामर्थ्य आमच्यात होतं कुठे? कदाचित ते बापू काकांना अवगत असावं, कारण तेही काकांच्या बरोबर हसत होते, दाद देत होते. रंगलेली मैफल सोडून उठणं प्रत्येकाच्या जीवावरच आलेलं होतं, कारण काकांच्या सहवासाची आणि वाणीची मोहिनी अशी काही विलक्षण होती की आम्ही आम्हालाच हरवून बसलो होतो. परंतु भिंतीवरच्या घड्याळाच्या पडणाऱ्या टोलांनी आम्हाला आता भानावर आणलं आणि आमची सुरू झालेली चुळबुळ काकांच्या वेधक नजरेने बरोबर टिपली. त्यांनी आपणहून आम्हाला परतायची परवानगी देऊन एकेकाचा प्रेमाने निरोप घेतला. काकांचा निरोप घेऊन एक पाऊल पुढे घेतलं की काहीतरी सांगायचं राहिलंय असं उगीचच वाटायचं आणि स्वतःला नकळत पुढे घेतलेलं पाऊल मागे पडायचं. काकाही तेवढ्याच उत्साहाने पुन्हा पुन्हा बोलायचे. आम्हाला तिथून परतायला उशीर झाला आहे याची जाणीव करून देतानाही निरागसपणे ते हसायचे. आमची पावलं नकळत रेंगाळत ठेवायचे. एकनाथी भागवतातील ओव्यांची मला आठवण झाली. पुढती नमन पुढती गमन, पुढती घाली लोटांगण, पुढती वंदी श्रीकृष्ण चरण, सर्वथा जाण निघवेना. श्रीकृष्णांचा निरोप घेताना उद्धवाच्या झालेल्या मनाच्या कातर अवस्थेचं हे चित्र स्मृतीपटलावर अनाहूतपणे चितारलं गेलं. वास्तविक इथे येताना एका उत्सुकतेच्या धाग्याशिवाय मनपटलावर काहीही विणलेलं नव्हतं. तसंच काही भरभरून नेण्यास रित्या पोतड्याही कोणीही बरोबर आणलेल्याच नव्हत्या. इथून परतताना मात्र पावलं का जड व्हावीत हे नेमकेपणाने आमचं आम्हालाच कळत नव्हतं. शेवटी जड झालेली पावलं त्या मंतरलेल्या चैत्रवनातनं मोठ्या प्रयासाने बाहेर पडली. परतीच्या प्रवासात बराच वेळ कोणीच कोणाशी बोलत नव्हतं. अकल्पित आलेल्या एका आगळ्या वेगळ्या अनुभूतीचं मनोमन चिंतन प्रत्येकाने जणू चालवलेलं होतं. खूप काही बोलायचं असूनही काहीच बोलवत नव्हतं. आमच्या मौनाला वाचा फुटली तीही घेतलेल्या अनुभवाचे तुषार झेलीत.
बराच वेळ पुढील वाट या तुषारांनीच मंतरलेली होती. हत्तरगीला जाताना आम्ही सूर्योदय बघितला. त्याच्या कडानकडा उजळून निघालेल्या आम्ही घेतलेल्या प्रचितीतून आत्ताही अनुभवत होतो. परतताना मावळत्या रवीची चाहूल उद्याच्या उषःकालाची सुखद जाणीवही देत होती. आम्ही घडलेल्या घटनांची संगती मनोमन लावत होतो. काकांच्या रूपाने घडलेल्या अरूपाच्या प्रचितीची जाणीव मनाला तर मोहून टाकत होती. स्मृतीच्या झरोक्यातनं आम्हाला खुणावत होती. त्या गूढ व्यक्तिमत्वाभोवती रेंगाळत होती आणि आमच्या अंतर्मनाला सादही घालीत होती. अरूप अशा व्यक्तिमत्वाच्या शोधात. या अजब अनुभूतीच्या हिंदोळ्यावर झोके घेत घेत आम्ही सातारा केव्हा गाठला हे कळलंच नाही. डॉक्टरांनी देवी चौकाकडून गाडी वळवली आणि सोमणवाड्याने आम्हाला साद घातली. आमचा निरोप घेऊन सोबतीची माणसं परतली. दिवसभराच्या प्रवासाने सत्तरी उलटलेले बापू काका खूप थकले असतील असं वाटल्यामुळे मी त्यांना सारखा विसावा घेण्यासाठी विनवत होते आणि ते मात्र सतत आजच्या प्रवासाबद्दलच बोलत होते. शेवटी न राहून मीच दिवे मालवून टाकले आणि झोपण्यासाठी माडीवर गेले. प्रथम वाटलं निद्रादेवी आपल्यावर लगेच प्रसन्न होईल, प्रवासाचा क्षीणभार हरवून जाईल. पण काय झालं कोणास माहीत. डोळ्याला डोळा काही लागेना, आलेला थकवा काही जाईना. या उलट दिवसभर घडलेल्या घटनांची चित्रमालिका सारखी सारखी डोळ्यांसमोर येतच राहिली. आजवरच्या आयुष्यात कितीतरी अशा अनपेक्षित घटना, असे प्रसंग ऐकले होते, वाचले होते, कधी कधी अनुभवले देखील होते. पण आजच आपण एवढे भारावून का जावं? एखाद्या व्यक्तीच्या दर्शनासाठी सहज म्हणून गेलो असताना असं सारच अकल्पित आपल्या वाटेला का यावं? आपल्या अनेक दिवसांच्या तीव्र आकांक्षेला देणगीसह आशीर्वाद लाभावा त्याची तर ही परिणीती नाही आहे ना. पण जे जाणवत होतं ते त्याही पलीकडचं होतं. ज्या व्यक्तीने, ज्या प्रकाराने, ज्या भावनेने ते घडवून आणलेलं होतं त्या व्यक्तिमत्वाची स्पंदनं मनाशी रुंजी घालत होती आणि त्या व्यक्तित्वाचे विविध पैलू जाणून घेण्यासाठी मनही उत्सुक झालं होतं. रात्र हळूहळू पुढे सरकत होती. लवकरच पहाटेचं शिंग फुंकणारही होती. घड्याळाने तीनचे टोल दिले होते. साडेतीनचा टोल पडताच एकदम बापू काकांच्या जपाची मला आठवण झाली. रोज पहाटे साडेतीन वाजता उठून जपाचा त्यांचा अखंड नियम होता. बघूया तरी त्यांच्या जपाला प्रारंभ झाला की नाही ते, म्हणून मी खाली आले. तर बापू काका अशा स्थितीत बसलेले होते की जणू ते आत्ताच बिछानाजवळ पोचलेले आहेत. पलंग पुसायला तर एक बारीकशी सुरकुतीही पडली नव्हती. पांघरुणाची घडीही उलगडलेली नव्हती. त्यांचा जप संपेस्तोवर मी जिन्याच्या दाराआडच थांबले.
जपाची वही बाजूला सारताच न राहून मी पुढे येत म्हटलं, हे काय बापू काका, तुम्ही रात्री झोपलाच नाहीत? त्यावर त्यांच्या खास वकिली भाषेत ते उत्तरले, हे तुला कसं कळलं? उत्तराची वाट न पाहता मला खुणेने बसायला सांगून मिश्किलपणे ते मला म्हणाले, तू तर यात झोपलीस का गं? कशी येणार झोप? रात्रभर सारखा विचारच करत बसलो होतो घडलेल्या घटनेचा. मला सोमण बाबा म्हणून हाक मारून माझ्यावर सोपवलेल्या अवघड कामगिरीचा. बस एवढंच? मग त्यासाठी एवढी सारी रात्र कशाला घ्यायची डोक्यावर? एकनाथी भागवताच्या संपादन प्रकाशनाचा एवढा प्रचंड प्रपंच तुम्ही एकट्याने सांभाळलात, मग त्या तुलनेत तर हे अगदी छोटंसं. पण माझं वाक्य मध्येच तोडून तुला त्यातलं वर्म आणि मर्मही कळणार नाही मुली, असं म्हणून बापू काका धीर गंभीर स्वरात मला पटवून देऊ लागले. मुली, ज्या व्यक्तीने आशीर्वादाची फुलं माझ्या डोईवर ठेवली ती व्यक्ती खऱ्या अर्थाने तुला माहिती नाही आहे, म्हणूनच तुला असं वाटतंय, परंतु या व्यक्तिमत्वाच्या कडानकडा मी जाणून आहे. थोडंसं थांबून ते पुढे म्हणाले, काल रात्रभर मी त्या आठवत राहिलो होतो. त्यांनी उच्चारलेल्या प्रत्येक शब्दाची संगती लावत बसलो होतो. यातनंच त्यांच्या आजवरच्या जीवनाचा आलेख कोरला गेला आहे माझ्या अंतःपटलावर. पण आज मात्र मी हारलो आहे गं. भांबावून जाऊन मी त्यांना म्हणाले, मला काल त्यांचं दर्शन घडलं तेव्हापासून माझं मन त्या गूढ व्यक्तिमत्वाचा शोध घेण्याचा प्रयत्न करत आहे. मला खात्री आहे तुम्हीच काहीतरी मार्ग दाखवाल. बापू काकांनी माझ्या डोळ्यात खोलवर पाहिलं. ते जणू काही माझ्या अंतःकरणाचा ठावच घेत होते. मनोमन खूण पटली आणि बापू काका सांगायला लागले. उद्याच्या भागात मात्र ते आपण ऐकणार आहोत. आजचा भाग आपण इथेच संपवणार आहोत. श्री गुरुदेव दत्त.